पंढरपूर माढा मतदारसंघाचे आदरणीय आमदार माननीय अभिजित आबा पाटील या ठिकाणी आपण मांडवगण फराट्यावरून एक हात मदतीचा एक मदत कापड म्हणून घेऊन आलो आहोत. आबा दीपक पाटील, बाबा पाटील, आमचे संतोष पाटील किंवा बाळासाहेब सतत आबा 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 हे आज तुम्ही आम्ही पाहिलं. आम्ही पण आमचे शिरूर हवेलीचे आमदार एवढे गेले पण त्यांच्या तोंडून कधीच काय नाही आलं. सहज आम्ही त्या दिवशी एखादा मध्येचा पूर आला, पाण्याची तुमची 50 ते 25 हजार कॅपॅसिटीची नदी असताना 2-2.5 लाख गेली म्हणजे काय नुकसान झालं असेल हे पाहत नाही. काहीतरी मदत दिली पाहिजे. आमची जनरल मिटिंग होती, आमचं कापड तो विभाग बंद करायचा होता. आता आम्ही तसे हे बसलेलो, आम्ही विरोधात आहे, आम्ही भारतीय जनता पार्टीचे, पण दीपक पाटील शब्द दिला आबाला द्यायचा म्हणला की सर्व सभासदांनी दिले, देऊन टाका नामपत्र. एवढे तुमच्या नावाला ते आमच्या गावात सुद्धा किंमत. म्हणजे आज इथं आबा तुम्ही इथं सर्वसामान्याचा आमदार म्हणजे आपला आमदार म्हणजे आता आम्ही बसून तुम्ही कसं काम करता त्यामुळे तुम्हाला कसं कमी पडणार आहे, काहीच कमी पडू शकत नाही. म्हणजे एवढं आम्ही असताना तुम्ही इतकं बिझी असताना सतत नावं यांनी घेतल्यामुळे आज आम्ही म्हणजे काहीच नाही आणणार होते, पण आज आम्ही तुम्हाला पाहिलं. मग दीपक पाटील हे म्हणायचं आबा आबा सारखं 24 तास आमच्या आशिबापूचं नाव, आता आबाचं कटके आबाचं नाव नाही सर की आबा आबा. खरोखर तुम्ही आज पाहिल्यानंतर आम्हाला समाधान वाटलं. आबा किती मोठे, म्हणजे उंची खोली रुंदी त्यांचे किती मोठे हे पाहिल्यानंतर. आता नाममात्र आम्ही मदत केली, सर्वांनी ठराव मांडला, दीपक पाटला विनंतीला मान दिला, सर्व मांडव सोसायटी केलं, आम्ही इथं आलो, तुम्ही स्वीकारलं, धन्यवाद. असंच काय तुम्ही चालू राहू आणि एक आधार म्हणून आम्हाला आधार होत काहीच नाही, आमचा माणूस आहे म्हणून आम्हाला आधार येतो, एवढंच भविष्यात चालू ठेवा.